नमस्कार सर्वांना. या पुण्यभूमीला वंदन करून माझा पहिला शेर ठेवते.
स्वागत है.
जेव्हा मला कळाले, जेव्हा मला कळाले बुद्धात भीमराया, जेव्हा मला कळाले बुद्धात भीमराया, मी मांडले गड्यांनो काव्यात भीमराया, काव्यात भीमराया.
क्या बात है, क्या बात है,
आणि यानंतर एकमतला दोन शेर ठेवते.
इर्शाद,
स्वप्नात भेटल्याचा, स्वप्नात भेटल्याचा नुकताच भास झाला, स्वप्नात भेटल्याचा नुकताच भास झाला, नाही कुशीत ती पण, नाही कुशीत ती पण भलताच त्रास झाला.
क्या बात, वा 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 वा,
आणि नात्यास राहिले ना, नात्यास राहिले ना येथेच भाव काही, नात्यास राहिले ना येथेच भाव काही, जगण्यात माणसाला पैसाच खास झाला, पैसाच घास झाला.
क्या बात, क्या वा वा,
आणि एक शेवटचा शेर असा आहे की हमें न पूछो कि हम क्या लिख रहे हैं, हमें न पूछो कि हम क्या लिख रहे हैं, न नज्म न गजल, बस दिल लिख रहे हैं, बस दिल लिख रहे हैं.
क्या क्या बात है, क्या बात है, मुकर्रर मुकर्रर,
धन्यवाद, thank you, thank you. परत परत एकदा घेते की हमें न पूछो कि हम क्या लिख रहे हैं, हमें न पूछो कि हम क्या लिख रहे हैं, न नज्म न गजल, बस दिल लिख रहे हैं, बस दिल लिख रहे हैं.
वा वा वा,
आणि यानंतर गावाकडच्या मातीतील एक छोटीशी गोष्ट तुमच्या पुढे घेऊन येते.
स्वागत
त्या कवितेचं शीर्षक आहे कंदील. मुक्त छंदातली कविता आहे.
स्वागत,
शहरातल्या घरात हल्ली, शहरातल्या घरात हल्ली कंदील लटकलेला असतो. रॉकेल नसतं त्यात पण उजेड जळत असतो, रॉकेल नसतो त्यात पण उजेड जळत असतो. बिनकामाचा उगाचच टांगलेला असतो, बिनकामाचा उगाचच टांगलेला असतो. अंधार नटवायला सजवलेला असतो. गुंडाळल्या जातात त्याला चमचमत्या लाईटीच्या माळा, गुंडाळल्या जातात त्याला चमचमत्या लाईटीच्या माळा.
वा
खरं सोडून खोटं सजवण्याचा खटाटोप सारा. मग वाटतं मनाला, मग वाटतं मनाला की जा आणि बघा गावच्या घरात गरिबीच्या दारात खरा कंदील काय असतो.
वा वा.
गावच्या घरात गरिबीच्या दारात खरा कंदील काय असतो आणि देहाला काजळी येईपर्यंत जळणं काय असतं. रात्र रात्र शेताला पहारा देऊन, रात्र रात्र शेताला पहारा देऊन डोळ्यात भविष्याची वाट देणं काय असतं. आणि झोपडीतल्या संसाराला, झोपडीतल्या संसाराला उजेडाचं मूल देणं काय असतं. स्वतःमधला अंधार गिळून, स्वतःमधला अंधार गिळून जगाचा काळोख मिटवणं काय असतं. खरा कंदील बनून जगणं काय असतं, खरा कंदील बनून जगणं काय असतं. धन्यवाद.